हे तामजाईनगर पडतं ना ही पण.
हो हो, हा सगळा बागायत एरिया आहे हो.
जरा जरा व्हिडिओ शूटिंग घ्या. ठेवा खाली. खाली ठेवा. थांबा, इथं थांबा एका ठिकाणी तुम्ही.
मी एकाच ठिकाणी थांबतो.
हां, तुम्ही एका ठिकाणी व्हिडिओ काढा फक्त. चालू केला आहे मी. पॉईंट बाहेर निघाला बघा बाबा.
अहो त्या पद्धतीनंच मी प्लॉट घेतला आहे. मला माहिती आहे तिथं म्हणजे काय म्हणतात ते आहे ना.
वारुळ
हा
भारी पाणी भारी आहे इथं.
हा ना.
2-4 इंच पाणी, पाणी शेताचं पाणी आहे इथं.
अहो तो 3 घेत होतो, पण ते 3चा एरिया बारीक निघाला, 1400 काहीतरी निघाला.
बर,
म्हणलं नको 3, आपल्याला 4 बघून. 4 काय 1600 एरिया आहे. ते बरोबर त्या काट्याजवळच आहे ना पॉईंट.
पॉईंट तिथंच आहे.
हा
आणि कोपऱ्यात आहे आणि ईशान्य कोपऱ्यात पॉईंट आहे.
हा बरोबर ईशान्य कोपऱ्यात पॉईंट आहे. आणि तुम्हाला आता सांगायला काय हरकत नाही, मी टोटल बांधकाम वास्तुशास्त्रानुसार ठेवलं आहे.
बांधकाम आता सांगा, बांधकाम करतोय आम्ही.
नाही ते ठरलं आहे आमच्या इथं आश्रममध्ये ज्यानं बांधकाम केलं ना, भोसले म्हणून आहे, त्याला अगोदर ठरलं आहे ते.
बर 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 बर. होय का?
हो,
अच्छा, चालते चालते.
घरामध्ये पण आया असतो माहिती आहे का?
हो,
हां, मग मी कुठला आया घेतला असेल? असं सहजासहजी ईशान्य कोपऱ्याला भेटत नाही.
नाही नाही, म्हणून म्हटलं तुम्हाला पॉईंट एक नंबर मिळाला तुम्हाला.
हां हां हां.
पाण्याचा पॉईंटच एक नंबर आहे.
पॉईंट एक नंबर मिळाला आहे तुम्हाला. एक मिनिट.